थांबा थांबा, हे बघायचं राहील. मोठे बाबा अभ्यास घ्यायल्यात.
बादल दादा दादा.
दोन, तीन. बघ, माझं पोरगं डॉक्टर झाले. तू होणार का डॉक्टर? डॉक्टर होणार का? अभ्यास करा, अभ्यास किती करायचा? डॉक्टर होणार काय? बस बस, आता रडायचं, बस बस, रडायचा, बस रडायचा.
दिवाळी संपली, फराळ संपला, चला शाळा आता.
दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, आता पुन्हा अंगणवाडी शाळा सुरू झाल्या. मोठे बाबा अभ्यास घेताना या पोरगीचा केवढा मोठा भोंगा होता आणि सुट्टी झाल्यानंतर शाळा न जायचं म्हणून परत रडणं. बालपण खरंच किती भारी असते ना. आपण पण या दिवसातूनच गेलोय ना. आता फक्त आठवणी उरल्या, पण त्या मनात कायम जिवंत राहतील. ते पण या पोरांच्याकडे बघून होतो. बालपण म्हणजे निरागस हसू, प्रेम आणि आठवणीचं सोनं. व्हिडिओ बघून जर बालपण आठवलं असलं तर फॉलो करा, तेवढं विसरू नका राव.
दिवाळी झाली की आता, दिवाळी झाली की.